अकोल्यातील बिर्ला रोडवर देशमुख हॉस्पिटलसमोर इंडिका कारला अचानक आग लागल्याची घटना घडली. क्षणात कार जळून खाक झाली. मात्र सुदैवाने जीवितहानी टळली. अग्निशामक दलाच्या तत्परतेने परिस्थिती नियंत्रणात आली. अकोल्यातील बिर्ला रोडवर भीषण प्रसंग घडला आहे. देशमुख हॉस्पिटलसमोर SBI बँकेजवळ उभ्या असलेल्या इंडिका कारने अचानक पेट घेतला. काही क्षणातच आगीचे रूप विक्राळ झाले आणि संपूर्ण कार जळून खाक झाली. या घटनेमुळे परिसरात मोठी धावपळ उडाली. सुदैवाने या दुर्घटनेत कोणतीही जीवितहानी झालेली नाही, मात्र कार आगीत पूर्णतः नष्ट झाली आहे. वाहनधारक आणि स्थानिक नागरिकांमध्ये या घटनेनंतर भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. घटनास्थळी तात्काळ अग्निशामक दल दाखल झाले. त्यांच्या तत्पर कार्यवाहीमुळे आग आटोक्यात आणण्यात यश आले आणि मोठा अनर्थ टळला. पोलिसांनीही घटनास्थळी हजेरी लावून परिस्थितीचा आढावा घेतला आहे. या अचानक घडलेल्या घटनेमुळे वाहनांच्या सुरक्षिततेबाबत आणि देखभालीबाबत नागरिकांमध्ये चर्चांना उधाण आले आहे. स्थानिकांनी अशा प्रसंगात घाबरून न जाता तात्काळ अग्निशामक दलाला माहिती द्यावी, असे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आले आहे. धक्कादायक पण जीवितहानीविरहित या घटनेनंतर नागरिकांनी सुटकेचा निश्वास टाकला.